तासगाव तालुक्यातील येळावी केंद्रामध्ये इयत्ता दहावीच्या परीक्षेला शांततेमध्ये सुरुवात झाली. स्वर्गवासी बाबासाहेब दादा पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून परीक्षेला सुरुवात करण्यात आली. श्री सिद्धेश्वर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष विजय अण्णा पाटील, हनुमंतराव चव्हाण व शिक्षण उपस्थित होते. विद्यार्थ्यांना परीक्षेची नियमावली यावेळी सांगण्यात आली. आज परीक्षेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना वेळेवर परीक्षा केंद्रावर पोहोचवण्यासाठी पालकवर्गांची धडपड सुरू होती. येळावी परिसरातील बाबासाहेब पाटील विद्या मंदिर, सन्मान पब्लिक स्कूल माळवाडी, पंचक्रोशी निकेतन निमणी, सिद्धेश्वर हायस्कूल तुरची, भारती विद्यापीठ प्रशाला तुरची फाटा, ब्रह्मानंद विद्यालय ब्रह्मानंद नगर या सहा शाळातील चारशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी येळावी इथं परीक्षा देत आहेत. केंद्रातर्फे शिक्षकांची दक्षता समिती आणि कॉपी तपासणी पथक नियुक्त करण्यात आलं आहे. गैरप्रकार रोखण्यासाठी पोलीस कर्मचारीही तैनात करण्यात आलेत. येळावी हायस्कूलचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांच्याकडे केंद्र संचालक पदाची जबाबदारी आहे. एस बी एन मराठीसाठी प्रशांत सावंत, येळावी.